नमस्कार, Smita Vlogs आपले मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज आलो आहोत गडकरी चौकामध्ये rajmallakhichandjewelers यांच्या दालनामध्ये.
ऑर्डर देऊन बनवून घेऊ शकतो आपण, जेवढ्या वजनात पाहिजे त्याच्या हिशोबाने. हे दहा पाच ग्रॅम दहा ग्रॅम हे रेग्युलर चालणारे आयटम आहे. एक ग्रॅम दोन ग्रॅम. हे हे लॅमिनेशन पॅकिंगमध्ये पण आहे.
अच्छा, आणि ही मोठी वेढणी आहे का?
हा मोठी वेढणी दहा ग्रॅमची आहे. हे बघा, हा दहा ग्रॅममध्ये लॅमिनेशन पॅकिंगमध्ये पण कॉईन आपल्याकडे अवेलेबल असतात नेहमी, केव्हाही या.
दहा ग्रॅममध्ये.
हे याच्यात एक ग्रॅमपासून तर दोन ग्रॅम, पाच ग्रॅम, दहा ग्रॅम सगळ्या डिझाईन्समध्ये म्हणजे आहे आपल्याकडे कॉईन्स.
बरोबर.
त्याच्यानंतर प्युअरमध्ये जे ऑर्नामेंट्स असतात, बांगडी, पाटली, चेन, चपला हार, त्याच्यानंतर बोफ, या अनेक वस्तू ग्राहकांना जशा हव्या असतात त्या हिशोबाने आपण ऑर्डर घेऊन ऑर्डर पर्पजच्या हिशोबाने बनवून देत असतो. या बांगड्यांमध्ये आपण सॅम्पल्स दाखवतो.
बरोबर. वा.
या सॅम्पल्समध्ये आपण याच्यात त्यांना अवेलेबल करून देतो. बावीस चोवीस दोघंही कॅरेटमध्ये आपण यांना बांगडी, पाटली सगळ्या डिझाईन्स आपण यांना इथे या ठिकाणी आपण कस्टमरला अवेलेबल करून देतो. प्युअरची मागणी कशी असते त्याच्या हिशोबाने, इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने बरेच लोक बाजू यूज आणि इन्व्हेस्टमेंट पण व्हायला पाहिजे, त्याच्या हिशोबाने आपण हेही सेवा देतो आणि देत आलेलो आहे पूर्वीपासून, जळगावपासून. Thank you.
Maharashtrian पॅटर्नमध्ये येणार ते आणि छान मोतीचं डिझाईन.
महाराष्ट्रीयन म्हणजे पुणेरी पुणेरी वर्क केलेलं असतं त्याचं, पुणेरी म्हणतात त्यांना, कोल्हापुरी पुणेरीमध्ये याच्यावरती मोती वर्क आणि स्टोन वगैरे केलेलं असतं, डायमंड वर्क केलेलं असतं.
अच्छा. वा. बरोबर.
दिसायलाही सुंदर आणि आजकाल जे ट्रॅडिशनल लुक म्हणतो आपण, नवरीला वगैरे लग्नात वगैरे समारंभात वापरण्यासाठी हाच वापरला जातो.
बरोबर, सुंदर आहे पण.
आणि हे नवीन प्रकारचे याच्यात आलेलं आहे. अं, आजकाल जे आज यंग जनरेशनमध्ये चालतात किंवा सिंगल सिंगल पीस म्हणून आपण एक कानात पण यूज करू शकतो.
बरोबर. अच्छा.
त्याच्यात तुम्हाला देवाचे पॅटर्न्स वगैरे भेटतील, शि- शिव शिवभक्त वगैरे.
वा. अच्छा.
नंतर लहान मुलांना सुद्धा आपण जसं बटरफ्लाय, फिश, कासव वगैरे हे जे आहेत वेगवेगळे प्रकार, एलिफंट वगैरे, याच्यात हे सगळे अवेलेबल असतात.
हं, हं. अच्छा. त्याचं वजन कसं आहे?
हे नगावरती असतात.
अच्छा, नगवर असतं.
P per piece
किती?
two thousand six hundred
Two thousand six hundred.
हे याची रेट आहे.
अच्छा अच्छा, प्रत्येकाचे वेगवेगळे आहे.
प्रत्येकाचे रेट त्याच्या रेंजप्रमाणे वेगवेगळे रेट असतात.
हं.
हे स्टोन वर्कमध्ये पण असतात आणि हे पूर्ण फॅन्सी वर्कमध्ये हे. आणि हे नोज पिन लेडीज लोकांसाठी.
अच्छा. हं.
हे कपल घेतले तर आपण आजकाल मुलं वापरतात, सिंगलमध्ये जेंट्स वगैरे वापरू शकतात. हे नोज पिन. हा सानिया मिर्झा पॅटर्न आहे. सानिया मिर्झा पॅटर्न डायमंडमध्ये डायमंडमध्ये आहे.
अच्छा, सानिया मिर्झा पॅटर्न. वा.
फॅन्सी नथ जे म्हणतो आपण, ह्या टाईपसुद्धा अवेलेबल असते आपल्याकडे. हे सुद्धा नथचेच प्रकार आहे.
अच्छा, फॅन्सीमध्ये.
हे फॅन्सीमध्ये नथ नथ आहे.
वा वा वा, मस्त. म्हणजे नाजूक पण आहे आणि छान वर्क पण केलेलं आहे.
ही नाजूक पण आहे आणि ही पूर्ण गोल, ही गोलमध्ये असते पूर्ण.
वा.
ही डेक बाई जेंट्समध्ये वापरू शकतो.
अच्छा.
हा, ही पूर्ण रिंग टाईप बाई, जे राजस्थानी पॅटर्न म्हणतो आपण, तो सुद्धा अवेलेबल आपल्याला पूर्ण टोन स्टोन वर्कमध्ये.
बरोबर. हां, रिंग टाईप राजस्थानी पॅटर्न आहे. मस्त, खूपच सुंदर आहे.
ही खूपच सुंदर आहे ती. त्याचं वर्क पण एकदम नाजूक असतं त्या हिशोबाने.
वा वा.
हे पूर्ण गोलमध्ये आहे.
अच्छा, ही पण नगावर आहे का आणि
हो, नाही, न- हे पूर्ण वेटवरती असतात.
वेटवर असतात या.
पूर्ण गोल असतं त्याच्यामध्ये यूज केलेलं.
बरोबर.
ही जेंट्स बाई सिंगल असते, ह्या टाईपमध्ये वापरतात.
बरोबर. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स आहे.
याच्यात तुम्हाला भरपूर व्हरायटी असतात बघण्यासाठी आपल्याकडं.
हां हां.
वेगवेगळ्या रेंजमध्ये तुम्हाला अवेलेबल असतात पूर्ण रेंजमध्ये.
बरोबर बरोबर. खूपच सुंदर आहे.
तसेच हे सिंगल स्टोनमध्ये असतात, जे काही काही सिंगल डायमंड यूजमध्ये टाईप आपण वापरू शकतो.
बरोबर.
याच्यात पूर्ण साईजमध्ये अवेलेबल असतात. साईज लहान मोठी जशी आपण घेणार त्या टाईपमध्ये पूर्ण असतात त्याच्यात.
वा वा. खूपच छान आहे, मस्त.
पूर्ण डायमंड लुक असतो.
एकदम सुंदर.
हे प्युअर कॉईन असतात आपल्याकडे. लक्ष्मी, गणपती, सरस्वती तिघांचे पण आहे. फक्त लक्ष्मी पाहिजे तर लक्ष्मीचे पण आहे. काहींना लक्ष्मी देवाचे मुहूर्ताचं घ्यायचं आहे फक्त, तर प्लेन हवं तर प्लेनही आहे. हे पहा. साधारण पाच ग्रॅम, दहा ग्रॅम, वीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅमपर्यंत अवेलेबल आहे. शंभर टक्के आपले कॉईन प्युअर असतात. ते हो हो.
मस्त आहेत मला.
हे हे कसं देवाचं देव्हाऱ्यामध्ये ज्यांना हे बघ, बजेटनुसार असतं.
बरोबर आहे.
पन्नास ग्रॅमपासून चाळीस, सर्वात छोटं तीस, हे जसं तुम्ही सांगाल तसं आम्ही करू शकतो.
वा, खूप छान सायझेस आहेत सगळ्या.
हो, सगळ्या देव्हाऱ्याच्या ह्याच्यानुसार.
मस्त. साधारण याचं वजन किती येईल?
हे सगळ्यात छोटं आहे. ह्याचं ग्रा तीस म्हणजे एकोणतीस नऊ नऊशे म्हणजे तीस ग्रॅमपर्यंत हे बसतं.
अच्छा, बरं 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 बरं.
हे चाळीस
चाळीस ग्रॅमला. आणि कोयरीमध्ये?
आणि हे प्युअरिटीमध्ये असतं.
अच्छा, कोयरीमध्ये पण प्रकार आहेत का?
हो, कोयरी दोन खाच्याची, तीन खाच्याची, जसं पाहिजे तशी वजनानुसार अवेलेबल करतो.
बरोबर बरोबर बरोबर.
ताट, तामण, हे असं देवाचं तामण वगैरे, पेला भांड,
अच्छा, बरोबर.
सगळं देवाचं. हे पहा, घंटी, अगरबत्ती स्टँड.
वा वा. घंटिका पण खूपच छान आहे, डिझाईन पण मस्त आहे.
हो, गरुडाची घंटी आहे.
गरुडाची घंटी आहे, वा.
हे पहा, निरांजन, प्लेन दिवा पाहिजे असतो तो प्लेन दिवाही भेटेल. ही कोयरी.
कोयरी पण खूपच सुंदर आहे. गणपतीचं डिझाईन आहे कोयरीवर आणि तीन कप्प्यामध्ये आहे.
हो, वरती डिझाईन नको असेल देवाचं तर प्लेनही बनवून देतो.
बरोबर. वा, तीन कप्प्यामध्ये.
हे सर्व साईजनुसार असतं, बजेटनुसार, जसं जसं तुम्ही घ्याल तसं.
बरोबर आहे.
साधारण आपल्याकडे ह्या तीस ग्रॅमपासून शंभर ग्रॅमपर्यंत गुहिऱ्या बनवून देतो.
बरं, म्हणजे साईज पण आपण मोठी घेऊ शकतो.
हो, तामणमध्ये तसंच आहे, अडीचशे तीनशे ग्रॅमपासून म्हणजे तुम्हाला बनवून देऊ शकतो.
हां, बरं बरं.
हे साधारण दीडशे ग्रॅमचं आहे, दीडशे दोनशे अडीचशे जसं पाहिजे तसं आपण अवेलेबल करतो.
हं.
बाळकृष्ण कसा देवाऱ्यात असतो ना, त्याच्यामुळे तो आपण मिडियमच साईज ठेवतो, फार मोठा नाही बनवत.
बरोबर.
हे पहा, हे लेटेस्ट नवीन नवीन प्रकारचे सर्व आपल्याकडे आहेत.
वा, खूपच छान आहे. सुंदर आहे का मोरपीस पण आहे.
हो,
मस्त.
अन्नपूर्णा पण आपल्याकडे छोट्यात छोटी आहे, पस्तीस ग्रॅमपासून
अच्छा, पस्तीस ग्रॅमपासून आपल्याकडे अन्नपूर्णा आहे.
अन्नपूर्णा मिळून जाते.
वा,
त्याच्यातही म्हणजे पाहिजे तसं वजनानुसार बनवून देतो.
बरोबर, सुंदर.
हो, वेगवेगळे थोडंसं पॅटर्न वेगळं वेगळं येऊ शकतं. काही पाटावर चौकोनी आहे, काही गोल याच्यावर आहे, काही कमळात आहे, वेगवेगळे प्रकार.
बरोबर. छान, सुंदर रेखीव आहे आणि मस्त.
हो, आणि भरीव शिवाय.
अच्छा.
श्रावणामध्ये आपल्याकडे महादेवाची पिंड ही कंपल्सरी म्हणजे मागतातच.
बरोबर.
महादेवाची पिंड मग आपण ते वजनानुसार सर्व साईजमध्ये अवेलेबल करतो.
बरोबर बरोबर. खूपच सुंदर आहे महादेवाची पिंड, मस्त.
आणि असंही पण आपण ज्यांना पाहिजे मूर्ती तर जे ऑर्डरनुसार आपण बनवून देतो.
बरोबर.
हे पहा, सरस्वतीची मूर्ती ही पण साईजनुसार आपण बनवून देतो.
वा वा, खूपच सुंदर आहे.
हो, मुलींसाठी पण छान आहे.
वा वा.
सुंदर असे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे आले. त्याचमध्ये तसं पॅटर्न नको असेल तर आपल्याकडे हुकवाले पण प्रकार आहेत.
बरोबर, जे रेग्युलर असतात ते आपले.
छान रेग्युलर चालणारे सर्व आहे. प्लेन चेन म्हटलं तर चेन पण आहे.
वा.
आजकाल मुलींना जास्त हेवी आवडत नाही, त्या हिशोबाने पण आहे.
बरोबर.
लग्नासाठी पण झालर प्रकार भरपूर सर्व व्हरायटी आपण ठेवतो.
मस्त मस्त. हे न्यू जनरेशनसाठी खूपच सुंदर आहे.
खूपच सुंदर आहे.
वा वा. आणि हे ऍडजस्ट असं करायचं का?
ऍडजस्टेबल हो, पाहिजे तेवढं हे करू शकता.
अच्छा.
अँकलेट सारखंही मुली वापरतात.
बरोबर.
एकच पाहिजे एक बहिणीला एक किंवा मम्मीला असं करू शकतात पेअर.
वा वा. वा. ब्रेसलेट म्हणून पण चालेल.
खूप सुंदर वेगवेगळे प्रकार तेच सांगते, टू इन वन आहे. फॅन्सी आयटम आहे.
हो. याच्यात पण प्रकार आहेत का अजून?
हो आहेत ना. ह्याच्यात मण्यांचे वेगळे प्रकार येतात, हे असे येतात.
अच्छा. अच्छा.
आणि मग झालरमध्ये आपल्याकडे हे नवरीसाठी ब्रायडल कने कलेक्शन आहेत. हे पहा, भरगच्च पाय दिसतो. आता लेटेस्ट फॅशन चालू आहे नऊवारीची, त्याच्यामुळे पायाला एकदम सुंदर दिसतो, पाय भरून दिसतो मेहंदीचा. त्याच्यात पण व्हरायटी भरपूर आहे. असं गोलकड्या पॅटर्न मध्ये आहे
वा. मस्त, हा नवीन प्रकार आहे. न्यू जन न्यू जनरेशनसाठी खूपच छान आहे.
प्रकार आहे, नवीन नवीन लेटेस्ट. हे मुख्य घुंगरामध्ये आहे.
मस्त.
भरगच्च पाय दिसतो
सुंदर.
नवरीसाठी. थोडस फॅन्सी मध्ये पण आहे.
वा. मस्त. खूपच सुंदर डिझाईन आहे. याच्यावर मीनाकारी पण वर्क दिसतंय मला थोडंसं.
हो, मीनाकारीवर थोडस ट्रॅडिशनल पण आहे आणि फॅन्सी पण आहे.
बरोबर बरोबर. खूपच सुंदर. साधारण याचं वजन किती आहे?
ह्याचं वजन जातं तुम्हाला एकशे एक म्हणजे शंभर ग्रॅम पर्यंत आहे.
अच्छा, शंभर ग्रॅम पर्यंत याचं वजन.
हा, फार हेवी नाही, फार असं मीडियम पण नाही.
बरोबर. मस्त.
ह्या आहेत आपल्याकडे भरीव मूर्ती.
अच्छा.
आपल्याकडे कमीत कमी म्हणजे प- पन्नास ग्रॅमपासून ते दोनशे अडीचशे जसं कस्टमरला पाहिजे तसं पाचशे ग्रॅमपर्यंतही आपण भरीव मूर्ती बनवून देतो.
बरोबर.
तर आपल्याकडे सगळ्यात छोटी लक्ष्मी आहे, ही साधारण अठ्ठेचाळीस ग्रॅमची आणि आत कमळातली आहे आणि पूर्ण भरीव मूर्ती असते आपली.
अच्छा. बरोबर.
त्याच्यात सर्व साईज मिळून जातात आपल्याकडे,
अच्छा.
जसं पाहिजे तसं.
वा, ती मोठी बघू काढून.
सगळ्यात मोठी ही दोनशे ग्रॅमपर्यंत.
वा वा, खूपच सुंदर आहे, रेखीव आहे आणि मस्त, खूपच सुंदर.
रेखीव आहे, एकदम सुंदर मूर्ती. आपल्याकडे लक्ष्मीपूजन वगैरे दसरा दसऱ्यापासून आपल्याकडे ऑर्डर चालू होऊन जातात.
बरोबर.
कस्टमरला नवीन भर टाकून मोठी करायची असते तर ते दसऱ्यापासूनच आम्हाला आधीच सांगून देतात, नवरात्र लागताय, आम्हाला एवढी एवढ्या साईजची मूर्ती हवी आहे, आम्हाला भर टाकायची आहे.
हो हो. हां हां.
त्याच्यामुळे आपल्याकडे दसऱ्या म्हणजे नवरात्रापासूनच रेडी असतात मूर्त्या आणि पाहिजे तसं बनवून देतो.
वा, खूपच सुंदर मूर्ती आहे. गणपतीचं पण खूप छान.
गणपतीचं पण तसंच आहे. सगळ्यात छोटी मूर्ती आहे आपल्याकडे पन्नास ग्रॅमची.
वा वा. अच्छा. वा, किती सुंदर रेखीव गणपती आहे. पन्नास ग्रॅम मध्ये आहे. वा वा.
साधारण पन्नास पासून तुम्ही जसं अडीचशे तीनशे ग्रॅमपर्यंत बनवू शकता. पण कस्टमरची डिमांड असते आम्हाला साडेतीन इंचापर्यंतच पाहिजे, आम्हाला देवारातच ठेवायचं आहे, तर मग आपण त्याच हिशोबाने बनवतो.
बरोबर बरोबर. बरोबर.
आपल्या साडेतीन इंचाच्या वरती मूर्ती जात नाही.
अच्छा.
हां, ज्यांना रे मुहूर्ताचं नाही गणपती बसवायचे असतात ते मग ऑर्डर देऊन बनवतात पाट वगैरे लावून. हा एक वेगळा आहे. हा आपला जुना पारंपरिक गणपती. ह्याच्यातही मोठी साईज छोटी साईज मिळून जाते.
वा, खूपच सुंदर आहे. मस्त.
आपल्याकडे वेगवेगळे वजनाचे करंडे आहेत. हे लग्न कार्यात गिफ्ट म्हणून भेट म्हणून वस्तू देतात ना नवरीला, त्या हिशोबाने आपल्याकडे साईज आहे.
बरोबर. वा, आणि काय वेगळा प्रकार तयार केलाय का?
हा, हे ना फक्त जर हे करंडा म्हणतात याला, फक्त करंडा हवा असेल तर असं डब्बीसारखा छान डिझायनर, पहिले नुसता प्लेन यायचा, आता छान सुंदर वर्क मध्ये आहे, स्टोन वगैरे आहे.
बरं.
हे
साधारण याचं वजन किती आहे?
हे साधारण वजन आहे बावीस ग्रॅम.
बावीस ग्रॅम मध्ये.
हो, फक्त ज्यांना नकोय दोन खाच्याचं, एकच करंडा सिंगल पाहिजे त्याच्यासाठी.
बरोबर. हा दोनचा आहे आपल्याकडे, हा तीनचा आहे.
हो, तीनचा आहे. हे कसं छोटे याच्यानुसार असं जसं जसं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता.
बरोबर. बरोबर.
तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.